तुमचं pf account आहे का आणि तुम्ही विचार करताय की pf काढल्यानंतर pension मिळेल का? तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आज आपण पूर्ण स्पष्टपणे समजून घेणार आहोत epfo चा रूल आणि pension चे भविष्य. Welcome to Utkarsha Mantra, government schemes, money tips आणि epf अपडेट्सचं ट्रस्टेड प्लॅटफॉर्म. pf आणि eps म्हणजे नेमकं काय? pf म्हणजे प्रॉव्हिडंट फंड, तुमच्या पगारातून आणि कंपनीकडून येणारी तुमच्या भविष्यासाठीची बचत. eps म्हणजे एम्प्लॉई pension स्कीम, जिथे तुमच्या भविष्यातील pension साठी epfo तुम्हाला सपोर्ट करतो. दर महिन्याला कसे पैसे जमा होतात? कर्मचारी आणि कंपनी दोघेही काही रक्कम तुमच्या pf खात्यात जमा करतात. यातील एक भाग eps मध्ये, म्हणजेच pension फंडमध्ये जातो. pf काढल्यावर pension मिळते का? जर तुम्ही 10 वर्षांपेक्षा कमी काळ नोकरी केली असेल, तुम्ही eps मधील pension ची रक्कमही एकरकमी काढू शकता. यासाठी epfo चा फॉर्म 10C वापरावा लागतो. जर तुम्ही 10 वर्षांपेक्षा जास्त काळ नोकरी केली असेल, मग eps मधील रक्कम काढता येत नाही. तुमचं pension वय 58 वर्षांनंतर सुरू होतं. pension घेण्यासाठी फॉर्म 10D भरावा लागतो. pf pension मिळवण्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात? UAN number, Aadhaar card, bank passbook, PAN optional, epfo पासून मिळालेला pension स्टेटस रिपोर्ट. जर तुम्ही pf काढण्याचा विचार करत असाल, तर या नियमांची खात्री करून घ्या. तुमच्या भविष्यातील pension चा हक्क तुमच्याकडे राहावा यासाठी योग्य निर्णय घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आम्हाला नवं माहिती घेऊन यायला प्रेरणा देतो. Thank you.